तेराशे एकोण तेरा ऐंशी चौदाशे एक चौदा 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 पंधरा चौदाशे एकोण पंधराशे एक पंधरा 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 पंचवीस पंधरा चाळीस पंधरा एकोण पंधरा ऐंशी पंधरा नव्वद सोळाशे एक सोळा सोळा एक्कावन्न सतराशे एक सतराशे एक सतरा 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 एकोण सतरा ऐंशी सतरा नव्वद अठराशे अठरा अठरा पंचवीस अठरा एकोण अठरा ऐंशी एकोणीसशे एक एकोणीस एकान दोन हजार एक दोन हजार पंचवीस एकान ऐंशी दोन हजार ऐंशी एकवीसशे एकवीस एक्कन एकवीस एक्कन एकवीस एक्कन एकवीस एक्कन एकवीस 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 एक्कन रहीम पंचेचाळीस शेक पंचेचाळीस शेक पंचेचाळीस शेख बाबू जाधव त्रेचाळीस एकावन्न चौवेचाळीस शेक पंचेचाळीस शेख पंचेचाळीस शेक पंचेचाळीस शेक पंचेचाळीस शेक शेटे आगे। आगे। दोन हजार एक एक्कावन्न दोन हजार एकावन एकवीस शेक एकवीस शेक एकवीस एकावन बावीस शेक बावीस शेक बावीस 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 एक्कावन्न बावीस एक्कावन्न बावीस साठ सत्तर तेवीस एक तेवीस एकावन तेवीस एकान चोवीस एक चोवीस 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 एकान पंचवीस एक पंचवीस एक पंचवीस पंचवीस एकान पंचवीस सत्तर पंचवीस ऐंशी सव्वीस एक सव्वीस एक सव्वीस एक सव्वीस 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 रहीम चला बावीस एकान तेवीस एक तेवीस चोवीस एक चोवीस एक्कावन्न पंचवीस एक पंचवीस एकावन पंचवीस एकोण पण सव्वीस एक सव्वीस एकोण सत् चोवीस एकोण चोवीस एकोण सत्तावीसशे सत्तावीस सत्तावीसशे सत्तावीस सत्तावीसशे सत्तावीस सत्तावीस एकोण सत्तावीस एकोण सत्तावीस साठ सत्तावीस सत्तर सत्तावीस नव्वद अठ्ठावीसशे एक अठ्ठावीसशे एक अठ्ठावीसशे एक अठ्ठावीस अकरा अठ्ठावीस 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 बळी अठ्ठावीस चाळीस अठ्ठावीस एकोण अठ्ठावीस एकोण अठ्ठावीस नव्वद अठ्ठावीस नव्वद एकोणतीस एकोणतीसशे एकोणतीस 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 एक्कावन एकोणतीस एकावन्न एकोणतीस एकान एकोणतीस एकान बाबू जाधव पंधराशे सोळाशे सोळाशे एक सतराशे एक अठराशे एक अठराशे एक एकोणीसशे एक एकोणीसशे एकावन बा एकोणीसशे एक दोन हजार एक दोन हजार एकावन्न एकवीसशे एकवीसशे एकवन बावीसशे एक बावीसशे एक बावीसशे एक बावीसशेक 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 बावीस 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 एक बावीस एकावन तेवीसशे एक तेवीसशे एक तेवीसशेक तेवीसशेक तेवीसशे अकरा तेवीसशे अकरा तेवीसशे अकरा तेवीसशे अकरा मुटके हजार एक बावीसशे तेवीसशे पंचवीसशे पंचवीसशे एक पंचवीस एकावन्न पंचवीस एकावन्न पंचवीस सत्तर पंचवीस सत्तर चव्वीस एक चव्वीस एक चव्वीस एक चव्वीस एक चव्वीसशे अकरा सव्वीसशे अकरा सव्वीस पंचवीस सव्वीस पंचवीस सव्वीस पंचवीस सव्वीस पंचवीस वसीमशे पंचवीस सतराशे एक सतराशे एक सतरा पंचवीस सतरा पंचवीस सतरा अठराशे एक अठरा पंचवीस अठरा पंचवीस अठरा पंचवीस अठरा पंचवीस अठरा एक्कावन एक एकोणीसशे एकोणीस पंचवीस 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 मागचं एकोणीस एकावन एकोणीस एकावन एकोणीशे एकान एकोणीस सत्तर एकोणीस सत्तर दोन हजार एक दोन हजार एक दोन हजार एकावन्न दोन हजार एकावन्न दोन हजार एकावन्न दोन हजार ऐंशी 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 बाबू जाधव दोन हजार एक दोन हजार एक अकरा दोन हजार अकरा दोन हजार अकरा दोन हजार अकरा पंचवीस दोन हजार एकावन दोन हजार एकावन दोन हजार साठ एकवीसशे एकवीस एक एकवीस अकरा एकवीस पंचवीस एकवीस पंचवीस एकवीस तीस एकवीस एक्कावन एकवीस एकावन एकवीस एकावन्न एकवीस एक्काोन ऐंशी एकवीस ऐंशी बावीस एक बावीसशे एक बावीसशे एक बावीस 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 एक्कावन बावीस एक्कावन बावीसशे एकोण बावीसशेवन बावीस ऐंशी बावीस ऐंशी बावीस ऐंशी बावीस ऐंशी बावीस ऐंशी कोकणे चौदाशे एक पंधराशे एक सोळाशे एक सतराशे एक अठराशे एक एकोणीसशे एक दोन हजार एक दोन हजार एक एकवीसशे एक एक बावीसशे एक बावीसशेक एक चोवीसशे एक चोवीसशे एक एक चोवीसशे चोवीसशेक चोवीसशे एक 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 चोवीसशे चोवीसशे एक वसेम एकावन सोळाशे सतराशे एक एकवन सतरा अठराशे एक अठराशे एक एक्कावन्न एकोणीसशे एक एकोणीसशे एकावन्न दोन हजार एक दोन हजार एक दोन हजार एक दोन हजार एक्कावन एकवीसशे एक एकवीसशेक एकवीस अकरा बावीस एक बावीस एक बावीस एक बावीसशे एक बावीसशेक बावीस अकरा बावीस एक्कावन बावीस एक्कावन बावीस एक्कावन बावीस एक्कावन बावीस एक्कावन कोकणी इकडं बाराशे एक एक्कावन तेराशे चौदाशे पंधराशे एक सोळाशे एक सतराशे एक सतराशे एक सतराशे एक सतराशे एक सतराशे एक सतराशे एकशे अकरा बाराशे बारा बव तेराशे तेरा चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक्कावन्न चौदाशे एक्कावन इकडे पंधराशे एक पंधरा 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 हा छापूर पंधराशे पंधरा पंधराशे पंधरा पंधराशे पंधरा पंधराशे पंधरा पंधराशे एक सोळा अकरा सोळा एकावन सतराशे एक सतरा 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 एकावन्न अठराशे एक अठरा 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 एकोणीसशे एक एकोणीसशे एक एकोणीसशे एक एकोणीसशे एक्कावन दोन हजार एक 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 देवा सहाशे एक सहाशे एक सहाशे शहाऐंशी सातशे एक शहाऐंशी सातशे शहाऐंशी आठशे एक आठशे एक शहाऐंशी नऊशे एक नऊशे एक शहाऐंशी एक नऊशे शहाऐंशी नऊशे शहाऐंशी नऊशे शहाऐंशी किल्लरीशे एक आठशे एक नऊशे एक एक हजार एक एक हजार अकराशे बाराशे एक एक्कावन तेराशे एक एकवन चौदाशे एक चौदा एकान पंधराशे एक एकवन पंधरा एकोन पंधरा सोळाशे एक सोळा सतराशे एक सतरा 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 कोकणी सतराशे एक सतराशे एक सतराशे एक अठराशे एक अठरा एकोणीसशे एक एकोणीसशे एकोणीस एकोणीसशे एकोणीस एकोणीसशे एकोणीशे एकोणीस ऐंशी नव्वद दोन हजार एक दोन हजार एकान दोन हजार एकावन्न दोन हजार एकावन्न दोन हजार एकावन ऐंशी दोन हजार ऐंशी एकवीसशेक एकवीसशे एकवीस एक्कावन एकवीस एकान बावीसशे एक बावीस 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 एकावन तेवीसशे एक तेवीस एकावन तेवीस एक्कान तेवीस एकावन तेवीस ऐंशी तेवीस ऐंशी तेवीस ऐंशी तेवीस ऐंशी तेवीस ऐंशी तेवीस ऐंशी चोवीस चोवीस एक चोवीस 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 पाचशे सहाशे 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 एकोन सातशे एक सातशे एकोन आठशे एकोन नऊशे एक हजार एकोन एक हजार एकोण अकराशे एकवन बाराशे एक बाराशे एकोन तेराशे एक तेराशे एक तेरा एकावन तेरा एकोन चौदाशे एक चौदा एकोन 老天气。 पंधराशे एक पंधरा एक्कावन्न पंधरा एकोणस सोळाशे एक सोळा ऐंशी सोळाऐंशी सतराशे एक्कावन अठराशे एक एकोणीसशे एक एक्कावन दोन हजार एक एकोन एकवीसशे एक बावीसशे बावीसशे एक बावीस एकावन बावीस ऐंशी तेवीस एक तेवीसशे तेवीस ऐंशी चोवीस एक चोवीसशे चोवीस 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 चोवीसशे चोवीस चोवीस एकावन चोवीस एक्कावन चोवीस साठ चोवीस साठ चोवीस साठ चोवीस ऐंशी चोवीस ऐंशी नव्वद पंचवीस एक पंचवीस एक पंचवीस अकरा पंचवीस अकरा पंचवीस अकरा पंचवीस अकरा पंचवीस अकरा तेव्हा जाधव एक चोवीस एक्कावन पंचवीस एक पंचवीस एक्कावन पंचवीस एक्कावन पंचवीस एकावन पंचवीस एक्कावन सव्वीस एक सव्वीस एक चव्वीस एक सव्वीस एक सव्वीस एक चव्वीस शेटे चोवीस एक्कावन संतोष पंधरा एक्कावन्न सत्तावीसशे एक एक्कावन अठ्ठावीसशे एकवन अठ्ठावीस एकावन्न एकोणतीसशे एक तीन हजार एक तीन हजार एक तीन हजार एक एकावन्न तीन हजार एकावन्न तीन हजार एकावन्न तीन हजार एकान ऐंशी तीन हजार ऐंशी तीन हजार ऐंशी चालली तीन हजार ऐंशी तीन हजार ऐंशी तीन हजार ऐंशी बाबू जाधव तीन हजार एक एकावन्न तीन हजार एकावन्न तीन हजार एकान ऐंशी तीन हजार ऐंशी तीन हजार ऐंशी एकतीस एक एकतीस एक एकतीस एक एकतीस एक एकतीस एक एकतीस एक गणवट एक एक्कावन एकतीस एक एकवन एकतीस एक्कावन एकतीस साठ एकतीस साठ एकतीसशे साठ बत्तीस एकतीसशे साठ एकतीसशे साठ एकतीसशे साठ बाबू जाधव एक बत्तीस एक बत्तीस एक बत्तीस एक कुमकर चला चला एकावन्न दोन हजार एकावन्न एकवीसशे एक एकवन एकवीस एकावन बावीसशे एकावन्न तेवीसशे एकावन तेवीस एकावन्न तेवीस चोवीसशे एकावन्न पंचवीसशे एक एकोन पंचवीस एकावन्न सव्वीस एक सव्वीस एक ऐंशी सव्वीस ऐंशी सत्तावीस एक सत्तावीस एक सत्तावीस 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 एक्कावन्न सत्तावीस ऐंशी अठ्ठावीस एक अठ्ठावीस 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 एकोणतीस एक एकोणतीस एकोणतीस तीन हजार एक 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 योगेश शेवाळे इकडं एकोणीसशे दोन हजार एक एकवीसशे एक बावीसशे एक तेवीसशे एक चोवीसशे पंचवीस चोवीस एक सत्तावीसशे अठ्ठावीसशे एक तीन हजार एक तीन हजार एकावन्न तीन हजार एकावन्न तीन हजार एकावन्न सत्तर तीन हजार सत्तर एकतीस एक एकतीस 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 एकान एकतीस ऐंशी एकतीस ऐंशी नव्वद बत्तीसशे एक बत्तीस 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 एकान बत्तीस ऐंशी तेतीसशे एक तेतीस तेतीस ते तेतीस इकडं तेतीस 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 रहीम पंचवीस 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 एक तेव्हा सव्वीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार एक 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 मुटकेन एकतीसशे एक्कावन बत्तीस एक बत्तीस एक्कावन तेतीसशे एक तेतीस अकरा तेतीस अकरा तेतीस अकरा तेतीस अकरा तेतीस अकरा बाबू जाधव एकावन तीन हजार एकावन्न एकतीस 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 एकावन एकतीस बत्तीस एक बत्तीस एक बत्तीस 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 पाटील एकावन दोन हजार एकावन्न एकवीस एकावन बावीस एक्कावन तेवीस एक्कावन चोवीस एक्कावन पंचवीसशे एकावन्न पंचवीसशे ऐंशी पंचवीसशे ऐंशी सव्वीस एक सव्वीस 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 साठ सव्वीस साठ सत्तर सव्वीस नव्वद सव्वीस नव्वद सव्वीस नव्वद सत्तावीस एक सत्तावीस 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 चाळीस सत्तावीस चाळीस इकडे सत्तावीस चाळीस सत्तावीस एकावन सत्तावीस ऐंशी सत्तावीस ऐंशी अठ्ठावीस एक अठ्ठावीस एकावन अठ्ठावीस एकान अठ्ठावीस ऐंशी अठ्ठावीस ऐंशी अठ्ठावीस ऐंशी अठ्ठावीस ऐंशी एकोणतीस एकोणतीसशे एकोणतीस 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 रहीम सत्तावीस शेख अठ्ठावीस शेख अठ्ठावीस शेख अठ्ठावीस शेक एकावन्न अठ्ठावीस ऐंशी एकोणतीस एकोणतीसशे एकोणतीस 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 एक्कावन एकोणतीस ऐंशी तीन हजार एक तीन हजार एक तीन हजार अकरा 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 घनवट अठराशे एक अठरा एकावन एकोणीस दोन हजार एक दोन हजार एक दोन हजार एक दोन हजार एकावन एक एकावन एकवीस एकावन एकवीस एकावन एकवीस एक्कावन एकवीस एकावन एकवीस ऐंशी एकवीस ऐंशी एकवीस ऐंशी चालली चालली तिकडे एकवीस ऐंशी एकवीस ऐंशी एकवीस ऐंशी एकवीस ऐंशी देवा एक एकवीस एक एक्कावन बावीसशे बावीस एक्कावन बावीस एक्कावन बावीस ऐंशी तेवीस एक तेवीस एक तेवीस तेवीस एक एक 태위셰크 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 에크만 태위셰크만 쵸위셰크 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 티그레 티그레 쵸위셰크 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 보디